ही जमीन आज आपण आपली म्हणवतोय. हा महाराष्ट्र आज इथल्या प्रत्येक माणसाच्या रक्तात वाहतोय. हा अभिमान, हा महाराष्ट्र अस्तित्वात आहे तो फक्त आणि फक्त chhatrapati shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या त्यागामुळे. त्यांनी तलवारीच्या धारेवर स्वराज्य घडवलं, इतिहास लिहिला. त्यांच्या बलिदानाने हा भूभाग अभिमानाने उभा राहिला आणि म्हणून आज आपण मोकळा श्वास घेतोय. त्यांच्या इतिहासावर, त्यांच्या अस्मितेवर कोणीही प्रश्न उपस्थित करेल तर महाराष्ट्र ते कधीच सहन करणार नाही. मात्र अशातच नागपुरात राहणाऱ्या prashant koratkar नावाच्या एका व्यक्तीने छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलंय. नेमका हा काय बोलला आधी हे आपण ऐकू आणि त्यानंतर संपूर्ण प्रकरण काय आहे ते आपण जाणून घेऊयात.
हम्म.
त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना.
काय करत होते?
ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते, हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हटलं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कुणी सांगितलं?
आणि रामचंद्र अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा. तुम्ही
कुणी वाचवलं?
कोणी वाचवलं?
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
अरे, हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच?
काय नवीनच?
बाजीप्रभू नसते तर मग <laughs> काय बोल, <laughs> काय बोल.
पावनखिंडी कोण होतं? महाराज गेले तुमचे पळून. कोण होतं? महाराज गेले तुमचे पळून.
कोण
तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले?
मग
काय बोलताय तुम्ही? तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब, इतिहास तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ब्रिटिशांचा नाही,
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर, who is the biological father of Shivaji, सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का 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 तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीत उद्या कोणी येईल
Who is biological? तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही का बोलताय लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना, लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, लक्षात ठेवा.
हा हा, होय का?
तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा, ब्राह्मणांची ताकद काय आहे?
हम्म.
शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधानमध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर, कळलं?
prashant koratkar हा स्वतःला पत्रकार म्हणणारा, नागपुरात राहणारा, सोशल मीडियावर पोलीस अधिकाऱ्यांसोबतचे फोटो टाकून हे माझे परम मित्र, हे माझे बंधू असा दिखावा करणारा, सोशल मीडियावर महागड्या गाड्या, महागडे गॅजेट्स, आलिशान जीवनशैलीचा दिखावा करणारा. पण ज्या छत्रपतींमुळे हा महाराष्ट्र आज अभिमानाने उभा आहे, छत्रपतींच्या त्याच महाराष्ट्रात राहून छत्रपतींबद्दल अपशब्द काढण्याची त्याची हिंमत होते आणि गुन्हा दाखल झाल्यावर तोच कोरटकर पोलिसांच्या भीतीने घर सोडून पळून जातो. आता नेमकं काय घडलंय ते जाणून घ्या. कोल्हापूरचे इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत त्यांनी छावा चित्रपटावर आपली भूमिका मांडली. त्यांच्या भूमिकेवर आक्षेप घेत प्रशांत कोरटकरने थेट त्यांना फोन करून धमकी दिली. त्या फोन कॉलवर झालेले संभाषण आपण ऐकले. सावंत यांनी सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप शेअर केली, जिथे कोरटकरने अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन बोललेलं ऐकू येत आहे. तू जिथे असशील तिथे येतो, ब्राह्मणांची ताकद दाखवितो. तुम्ही कितीही मराठे एकत्र केले तरी काहीच होणार नाही. एवढेच नाही तर महाराजांबद्दल कोरटकरच्या तोंडून निघालेले अपशब्द इतके गलिच्छ आहेत की ते आम्ही तुम्हाला ऐकवूही शकत नाही.
बोलशील ना, लक्षात ठेव. तुझ्या कोल्हापूरला येऊन माहिती
हे
ब्राह्मणाचा शब्द काढशील ना, ज्या दिवशी परशुरामाचा परशु, हे लक्षात ठेव.
बघ, परशुरामाला आमच्या श्रीरामानं की नाही,
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल बोलशील ना, येऊन मारील.
बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं 4 वेळा पराभव केला.
काय श्रीराम नाही काय, तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता. तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही. ब्राह्मणाची बुद्धी आहे म्हणून तुम्ही लोक आहेत.
असं कोणी सांगितलं? सांगितलं तू जे काय बोललायस की नाही.
तुमची अवकाश नाही. तुम्ही काय करता?
<laughs> अरे मूर्खा,
कोणता इतिहासकार आहे? तुझ्या घरातील मारील, जास्त करू नको.
तू कोण? ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल ज्या बोलशील ज्या, हे बघ लक्षात ठेव, हे बघ याच्या हा तुझा फायनल कॉल आहे.
ये कोण बामन? ए चल फुट.
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना, चॅनलच्या स्टुडिओत मारेल तुला.
बघ बामणा ए फायदा ए काही जाहीर काय तुला सांगतो, कोण बामण आणि कुठली काय असली उडवतय मी.
हे या ब्राह्मणामुळे
संभाजी राजाने की नाही, अरे संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलंय हन्नाजी दत्त.
तुम्ही काय सांगता आम्हाला?
तर या ऑडिओ कॉलमध्ये असलेला आवाज हा माझा आवाज नसून मॉर्फ केलेला, AI द्वारे मॉर्फ केलेला आवाज असल्याचा दावा कोरटकर करतोय.
खरं तर हा आवाज माझा नाही आहे. हा सोशल मीडियावर AIचा वापर करून मॉर्फ केलेला ऑडिओ आहे.
कोरटकरच्या दाव्यानुसार जर का हा ऑडिओ मॉर्फ केला असेल तर मग कोरटकर का घाबरला? घराला कुलूप लावून घरातून पळ काढण्याची वेळ त्याच्यावर का आली? हा कोरटकर कोणत्या ताकदीच्या गोष्टी करतोय? ज्या छत्रपतींनी औरंगजेबाच्या मोगलाईशी टक्कर दिली त्यांना हा ताकद दाखविणार? मात्र आता हाच कोरटकर महाराष्ट्रातून पळतोय. जो सोशल मीडियावर मोठा बनायचा प्रयत्न करीत होता तो आता पोलिसांच्या भीतीनं घर सोडून पळतोय. तर त्याला त्वरित अटक करण्याची मागणी राज्यभर होते. कोल्हापूर पोलिसांचं पथक कोरटकरला अटक करण्यासाठी नागपुरात आलं, पण कोरटकरने आधीच इंदोरला पळ काढला असल्याची माहिती लोकमतच्या हाती लागली आहे. सुरुवातीला कोरटकरने इंडिगोचं विमान तिकीट बुक केलं, पण पोलीस विमानतळावर थांबतील, आपलं लोकेशन ट्रेस होऊ शकतं हे कळल्यावर गुपचूप गाडीत बसून इंदोरच्या दिशेने तो निघून गेला. chhatrapati shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज ही केवळ नावे नाहीत, ते महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा श्वास आहे. त्यांच्यामुळेच आपण आहोत, त्यांच्यामुळेच हा महाराष्ट्र उभा आहे. या भूमीत छत्रपतींविरोधात बोलणारा कोणीही असो, महाराष्ट्र त्याला माफ करणार नाही. छत्रपतींच्या महाराष्ट्रात छत्रपतींविरोधात बोलणाऱ्यांना जागा नाही.